तुझा करती धावा, मतदानाला यावा. बोटावर मिरवून निशाण, ठेवून कर्तव्याची जाण, असेल जर का दखलपात्र वाटलं, मग कसं मत वाया गेलं? काय डोंगर काय पठार, काय श्रीमंत काय लाचार, वंश जाती स्तर अनेक, तुलाही एक अन मलाही एक. सर्वांना इथं जर समान लेखलं, मग कसं मत वाया गेलं? असतील विचार वेगळे, असायलाच हवे. होतील वैचारिक वाद, व्हायलाच हवे. मला निवडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं, मग कसं मत वाया गेलं? उमेदवार माझा जिंकेल, जिंकणार नाही, कामं माझी होतील, होणार नाहीत, समजूनच तर दान देणं आलं, मग कसं मत वाया गेलं? कोणी असेल फसवा, तूही धर रुसवा, धरेल पाय जरी, बसव त्याला घरी. आपणच जरा शहाणं होणं आलं, मग कसं मत वाया गेलं? एकानं काय होतंय, सरकार पण पडतंय, थेंबे थेंबेच तर तळ साचतंय. सेतूसाठी खारीचा वाटा घेणं आलं, मग कसं मत वाया गेलं? विनंती आहे, सक्ती नाही, आर्जव आहे, भीती नाही. आपलंच भविष्य आपण बोटानं लिहिलं, मग वाटेल मत कामी आलं.